Annpurna स्वादिष्ट चविष्टमध्ये आपले स्वागत. आज आपण बनवणार आहोत उकडीचे मोदक. त्यासाठी लागणारं साहित्य, तर तांदळाचे मोदक करण्यासाठी लागणारं साहित्य एक किलो तांदळाचे पीठ, दोन नारळ खोलून घेतलेले आहेत, जायफळ आणि वेलदोड्याची पूड, अर्धा किलो गूळ, दोन ते तीन चमचे तूप, चवीनुसार मीठ. आता आपण सारण तयार करून घेऊया. आता हे मोदक माझी वहिनी बनवणार आहे तिच्या पद्धतीने. ती कोकणातली आहे त्यामुळं अतिशय सुंदर बनवते ती. तर आपण तांदळाचे मोदक बनवणार आहोत. त्यासाठी मी तवा गरम करून ठेवला आहे. आता त्यावरती आपण सारण तयार करून घेऊया. आता आपण तवा गरम करत ठेवला आहे. आता खोबरं भाजून घेऊया. त्यामध्ये खोबरं एकसारखं छान भाजून घ्यायचं आहे. पहिल्यांदा असंच भाजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर थोडं तूप घालायचं आहे त्यावरती. आधी असंच ओलं खोबरं छान भाजून घ्यायचं आहे आणि ते भाजत आल्यानंतर त्यामध्ये गूळ आणि तूप घालायचं आहे. तुम्ही यामध्ये खसखस पण घातली तरी चालेल. आता हे खोबरं असंच का भाजून घ्यायचं, जर आपण गूळ घातला त्यामध्ये तर पाणी जास्त सुटतं, त्यामुळे पहिल्यांदा आपण असं खोबरं भाजून घ्यायचं आणि मग नंतर गूळ घालायचा, मग त्यामध्ये पाणी सुटत नाही जास्त. आता खोबरं भाजून झालेलं आहे, त्यामध्ये आता आपण गूळ घालूया. दोन नारळासाठी अर्धा किलो गूळ घातलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला गूळ. आता यामध्येच वेलची पावडर, जायफळची पूड टाकायची. आता एकसारखं हलवून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे. आता गूळ खोबरं चांगलं एकजीव झालेलं आहे. आता यामध्ये आपण तूप आणि मीठ घालून घेऊया. आणखीन परत एकदा चांगलं हलवून घेऊया, म्हणजे मग आपलं सारण तयार. आता मीठ घातलेलं आहे, आता तूप घालायचंय. आता तूप घालायचंय, एक दोन चमचे घालायचे तूप, म्हणजे सारणाला अगदी खमंगपणा येतो तुपामुळे, मोदक खूपच छान लागतात. आता हे आपलं मोदकासाठी सारण तयार झालेलं आहे. आता आपण पीठ कसं भागवायचं हे बघूया. आता पीठ आपण यात शिजवून घ्यायचंय, म्हणजे याला भागवून म्हणतात. तर त्यामध्ये जेवढं पीठ घेतलंय तेवढंच पाणी घेतलेलं आहे, थोडंसं कमी घ्यायचं आहे. म्हणजे एक वाटी जर पीठ असेल तर पाऊण वाटी पाणी घ्यायचं आहे. या पद्धतीने ते एक पातेलं पीठ पीठ आहे, तर थोडंसं कमी एक पातेलंच पाणी घ्यायचं आहे. आता त्या पाण्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे.
मीठ घालून पाण्याला उकळी आणायचे. आता यामध्ये दोन चमचे तूप घालायचं आहे, म्हणजे पारीला अगदी लुसलुशीतपणा येतो. तुम्हाला दूध हवं असेल तर तुम्ही दूध पण ह्यात थोडं घालू शकता. आता पाणी उकळलेलं आहे. जर तुम्हाला असं जास्त पाणी वाटत असेल तर तुम्ही एक फुलपात्र पाणी त्यातलं काढून ठेवलात तरी चालेल. आता यामध्ये आपण पीठ घालून शिजवून घ्यायचं आहे. असं पीठ छान भागवलेलं आहे, अगदी मस्त झालेलं आहे पीठ, तुम्ही बघू शकताय. आता ह्या पिठाला एकसारखं करून झाकून ठेवायचं आहे एक दहा मिनिटासाठी. तेलातलं पीठ परातीत काढलेलं आहे. आता आपण गरम गरम असतानाच हे मळून घ्यायचं आहे. पीठ खूप खूप गरम आहे म्हणून असं पातेल्यानं जरा किंवा वाटीनं असं मॅश करून घ्यायचं आहे आणि नंतर हाताने मळायचं आहे. आता मोदकासाठी पीठ तयार झालेलं आहे, पूर्ण मळून झालेलं आहे. आता आपण पारी करून घेऊया. अशा पद्धतीने पान करून घ्यायचं आहे. तुम्ही बघा किती छान पान करते आहे. अगदी छान होतोय मोदक. तुम्ही बघू शकता अगदी छान झालेला आहे मोदक. असे सगळे मोदक तयार करून घेणार आहोत. आता आपण करंजीसारखी नेवरी करून घ्यायची, त्यासाठी हा गोळा घेतला आहे. आता त्याचं पण एक पान तयार करून घ्यायचं आहे. आता नेवरीसाठी पान तयार झालेलं आहे. आता त्यात आपण सारण घेऊया घालून. आता सारण घातलेलं आहे. आता त्याचं आपण पान तयार करूया. तुम्ही बघा किती छान पान बनवते ती. त्याला कोकणात नेवरी म्हणतात, आपण त्याला करंजी म्हणतो. आता त्याची अगदी छान डिझाईन बनवते ती वहिनी माझी. अगदी सुंदर नक्षीकाम करते आहे.
बघा, अगदी सुंदर नक्षी झालेली आहे नेवरीला. असं सगळ्या मी नेवरी आणि मोदक बनवून घेणार आहे. असे छान नेवरी आणि मोदक तयार झालेले आहेत. आता आपण हे वाफवून घ्यायचं आहे एका चाळणीमध्ये ठेवून. अशा पद्धतीने सगळे मोदक नेवरी तयार झालेले आहे. आता हे आपण इडली पात्रात उकडून घ्यायचे. तुम्ही मोदक पात्रात घेतलात तरी पण चालेल. मी हे सगळे मोदक इडली पात्रात वाफवलेले आहेत. आता आपण ते वाफव वाफलेत का बघूया. मोदकांना चांगलीच वाफ आलेली आहे. आता आपण ते काढून घेऊया. असे हे मोदक तयार झालेले आहेत. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.